आपल्या लाडक्या गणपती बाप्पासाठी आपण ukadiche modak नेहमी बनवतो, पण बऱ्याच वेळेला आपल्याला नैवेद्यासाठी म्हणा किंवा प्रसादासाठी म्हणा वेगवेगळे modak आपल्याला बनवावे लागतात. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त एक कप बेसनापासून हे अर्धा किलो आणि जर मोजून घेतला तर बरोबर अकरा असे हे छान असे modak कसे बनवायचे ते दाखवलेलं आहे. तर खूप छान असे आणि चविष्ट असे modak तयार होतात. तुम्ही ज्याला हा modak खायला द्याल तो तुम्हाला नक्की विचारेल की कसा बनवला. तर खूप सुंदर असे हे modak तयार होतात. म्हणजे आपण हे जवळजवळ बुंदीचेच modak करणार आहोत, पण बुंदी न पाडता हे मस्त असे बुंदीचे modak आपण करणार आहोत. खूप अप्रतिम टेस्टला होतात आणि एकदम बनवायला सोपे पण आहेत. चव तर विचारूच नका, चव इतकी सुंदर आहे की फारच तुम्ही जर एकदा बनवलात ना तर पुन्हा पुन्हा ही रेसिपी नक्की ट्राय करणार आहात. इतके सुंदर असे हे modak होणार आहेत, बघू शकता. आणि हे बऱ्याच दिवस टिकतात बरं का, म्हणजे फ्रीजच्या बाहेर तर अगदी तीन ते चार दिवस आणि फ्रीजमध्ये बरोबर आठ एक दिवस हे modak टिकतात. त्यामुळे प्रसादासाठी म्हणा किंवा नैवेद्यासाठी म्हणा तुम्ही हे modak बनवू शकता. अगदी पानावर लावण्यासाठी सुद्धा तुम्ही हे गोडाचा पदार्थ म्हणून सुद्धा हे modak बनवू शकता. तर कसे बनवले ते आता बघूया. तर इथं मी बेसन चाळून घेतलेलं आहे. आपल्याला बेसन चाळूनच घ्यायचं आहे. आणि इथं मेजरिंग कप घेतलेला आहे आणि ह्या मेजरिंग कपने बरोबर मी एक कप हे चाळलेलं बेसन घेतलेलं आहे. हे बघा, फक्त एक कप बेसनापासून आपण हे modak बनवतोय. खूप छान होतात आणि बरोबर अर्धा किलो हे modak तयार होतात. तर एका बाउलमध्ये मी हे बेसन काढून घेतलं आणि इथं मी बेसन जेवढं घेतलं त्याच्या निम्मे म्हणजे अर्धा कप पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून मी आता हे मिश्रण करून घेणार आहे. म्हणजे पाणी ह्या मिश्रण एक छान अगदी मिश बेसनमध्ये घालून याचं मस्त असं एक मिश्रण तयार करून घेणार आहे. तर थोडं थोडं पाणी घालून मी हे मिश्रण तयार करून घेत आहे. तर अजूनही मिश्रण जाड आहे म्हणून मी त्याच्यात अजून पाणी घातलेलं आहे आणि बरोबर इथं अर्धा कप पाणी लागलेलं आहे. ह्याचं एक असं पातळसर आपल्याला बॅटर करायचं आहे, पण खूप जास्त पातळ पण नाही. आपण बटाट्याच्या भजीसाठी जसं बॅटर तयार करतो ना तितपत पातळ, म्हणजे एक कप चाळलेल्या बेसनासाठी अर्धा कप पाणी हे परफेक्ट प्रमाण आहे. बघा, मला बरोबर अर्धा कप पाणी लागलेलं आहे. आता कढईमध्ये आपल्याला तूप गरम करून घ्यायचं आहे. इथं तळण्यासाठी आपल्याला तूपच वापरायचं आहे. तुम्ही म्हणाल मी डालडा वापरते, तेल वापरते, तर नाही, फक्त आपल्याला तुपामध्येच हे तळून घ्यायचं आहे, तरच आपल्या ह्या मोदकांची चव आहे ना ती जबरदस्त येणार आहे. आणि मगाशच्या बॅटरचे आपल्याला याच्यामध्ये छोट्या छोट्या अशा पुऱ्या सोडायच्या आहेत. हे बघा, किंवा तुम्ही याला छोटे छोटे भजी असे असंही म्हणू शकता. तर गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची आपल्याला आणि मंद गॅस फ्लेमवर आपल्याला ह्या पुऱ्या ज्या आहेत किंवा बेसनाच्या भज्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत.
तर हे तळताना अजिबात घाई करायची नाही आहे, कारण हे आतून कच्चं राहू शकतं आणि जर ते कच्चं राहिलं तर खाताना ते modak जे आहेत ते कच्चं बेसन वगैरे आपल्याला त्याची तशी टेस्ट येऊ शकते. म्हणून हे मंद गॅस फ्लेमवर अलटवून पलटवून हलका सोनेरी रंग येईपर्यंत छान अगदी तळून घ्यायचं आहे. तर तळताना अजिबात घाई करायची नाही आहे. तुम्ही इथं तळण्यासाठी म्हशीचं किंवा गाईचं असं कुठलंही तूप वापरू शकता, पण तूपच वापरा. तर हे बघा, ह्याचा हलका सोनेरी रंग आलेला आहे आणि मंद गॅस फ्लेमवर मी हे छान अगदी तळून घेतलेलं आहे, जेणेकरून ते आतपर्यंत व्यवस्थित शिजलं जाईल. तर हे बघा, आणि आता मी हे काढून घेतलेले आहेत ह्या पुऱ्या. तर अशाच प्रकारे मी ह्या सगळ्या पुऱ्या ज्या आहेत त्या तळून घेतलेल्या आहेत. तळताना मात्र अजिबात घाई करायची नाही आहे आणि अशा परफेक्ट अशा ह्या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. हलका सोनेरी रंग येऊ द्यायचा आहे, खूप जास्त गडद पण नाही. तर हे बघा, या सगळ्या पुऱ्या ज्या आहेत त्या तळून झालेल्या आहेत आणि मी पूर्ण गार करून घेतलेल्या आहेत. बघू शकता, परफेक्ट अशा तळल्या गेलेल्या आहेत आतपर्यंत व्यवस्थित. तर आता पुढची स्टेप बघूया. तर पुढच्या स्टेपसाठी काय करायचं आहे, तर मिक्सरचा जार घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये ह्या ज्या पुऱ्या आहेत त्या मोडून आपल्याला घालायच्या आहेत. खूप मस्त आणि चवदार असे हे modak तयार होतात. नक्की ही रेसिपी ट्राय करा. तर आणि आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, आपला जो लापशीचा रवा असतो तितपत जाडसर आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, म्हणजे एकदम मोठा जो जाडा रवा असतो तितपत. तर सगळ्या अशा पुऱ्या मी ह्या मिक्सरला फिरवून घेतलेल्या आहेत आणि त्याचा असा हा चुरा करून घेतलेला आहे. आता एक पॅन घ्यायचं आणि याच्यामध्ये मी पाऊण कप साखर घातलेली आहे. एक कप बेसनसाठी पाऊण कप साखर हे प्रमाण परफेक्ट आहे. आणि साखरेच्या निम्मे आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि याचा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. मी याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड आणि पाव चमचा रंगासाठी हळद वापरलेली आहे. तुम्ही इथं फूड कलर वापरू शकता, पिवळ्या किंवा केशरी रंगाचा, पण मला फूड कलर वापरायचा नव्हता म्हणून मी हळद वापरलेली आहे. आणि याचा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे, पण इथं एक तारी पाक करायचा नाही आहे, फक्त चिपचिपीत असा पाक करून घ्यायचा आहे, मधासारखा चिपचिपीत. जर एक तारी पाक केला तर आपले जे modak आहेत ते फार घट्ट होतील आणि साच्यामध्ये व्यवस्थित बसणार नाहीत. तर हा बघा, असा चिपचिपीत असा मी पाक करून घेतलेला आहे. हे बघा, आणि हा पाक झाल्यानंतर मग हा जो सगळा चुरा आहे तो याच्यामध्ये घालायचा आहे. आता गॅसची फ्लेम मात्र स्लो करायची आहे आणि पाकामध्ये हा जो चुरा आहे तो व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे.
आणि छान अगदी पाकामध्ये हा सगळा जो चुरा आहे तो छान मिक्स करून घ्यायचा आहे, शिजवून घ्यायचा आहे. तर अगदी एक ते दोन मिनिटापर्यंतच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, खूप जास्त घट्ट करायचं नाही आहे, नाहीतर आपल्या मोदकांना जो शेप आहे तो चांगला येणार नाही आहे. तर आपला मोकळा जसा शिरा असतो ना तितपतच आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, परफेक्ट हे असं छान असं झालेलं आहे. खूप जास्त पण शिजवायचं नाही आहे, आपला मोकळा शिरा असतो तिथपर्यंतच आपल्याला हे जे मिश्रण आहे तितकंच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. हे बघा, परफेक्ट असं आपलं हे मिश्रण इथं तयार झालेलं आहे. आता हे गार करून घेतलेलं आहे मी, बघू शकता तुम्ही हे गार झालेलं आहे. असं हे छान असं सेल करून घ्यायचं. आणि नंतर मग मी मोदकाचा साचा घेतलेला आहे. हा मीडियम आकाराचा मोदकाचा साचा आहे. तर याच्यामध्ये थोडंसं जे मिश्रण आहे ते आधी घालून घ्यायचं आणि व्यवस्थित दाबून घ्यायचं, म्हणजे मोदकाचं वरचं जे टोक आहे त्याचा जो आकार आहे तो खूप छान येतो. थोडंच मिश्रण घालायचं आणि छान अगदी दाबून घ्यायचं पहिलं. आणि त्याच्यानंतर मग मी इथं थोडेसे मगजच्या बिया लावलेले आहे डेकोरेशनसाठी, ते साईडने ठेवून घ्यायच्या. तुम्ही इथं पिस्ताचे काप, बदाम बदामचे काप किंवा मनुका असं कुठलंही ड्रायफ्रूट वापरू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर इथं मी मगजच्या बिया वापरलेल्या आहेत, त्या साईडने अशा थोड्या लावून घेतल्या म्हणजे बाहेरून दिसतील त्या मोदकाला. तसंच साईडने असं ते अरेंज करून घ्यायच्या. आणि नंतर मग बाकीचं सगळं जे मिश्रण आहे ते या साच्यामध्ये आपल्याला भरायचं आहे. अगदी घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये आपण हे modak करणार आहोत आणि भन्नाट चवीचे खूप छान होतात. माझ्या घरात केल्यानंतर लगेच संपले, सगळ्यांना खूप आवडले. सांगितलेलं सगळं प्रमाण जे आहे ते परफेक्ट आहे. हे बघा, छान असं दाबून असं मिश्रण हे भरायचं आहे, म्हणजे आपल्या मोदकाचा जो आकार आहे तो खूप छान येतो. तर मस्त असं दाबून असं हे मिश्रण मी या साच्यामध्ये भरलेलं आहे. आणि नंतर मग अलगद हा साचा जो आहे तो ओपन करायचा आहे आपल्याला. हे बघा, तर खूप सुंदर असा हा modak तिथं तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती छान झालेला आहे तो. प्रसादासाठी म्हणा किंवा नैवेद्यासाठी म्हणा तुम्ही हा modak ठेवू शकता, इतका सुंदर झालेला आहे. चव तर खूप अप्रतिम येते.
परफेक्ट झालेला आहे, किती छान दिसत आहे तुम्ही बघू शकता. तर अशाच प्रकारे मी बाकीचे सगळे जे modak आहेत ते करून घेतलेले आहेत. तर साच्यामध्ये हे मस्त असे दाबून दाबून आपल्याला मस्त असे सगळे modak करून घ्यायचे आहेत. मस्त होतात modak परफेक्ट. तर अशा प्रकारे मी याचे सगळे modak करून घेतलेले आहेत. तर बरोबर ह्या साच्याच्या आकाराने इथं बरोबर अकरा modak झालेले आहेत. गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी परफेक्ट असे अकरा modak इथं तयार झालेले आहेत फक्त एक कप बेसनपासून. तर बघू शकता किती सुंदर असे हे modak झालेले आहेत. तुम्ही समजा कोणाकडे गणपतीला बघायला जात असाल, दर्शनासाठी जात असाल तर नैवेद्य म्हणून सुद्धा तुम्ही हे असे modak करून घेऊन जाऊ शकता. बाहेरची विकतची मिठाई, भेसळयुक्त मिठाई नेण्यापेक्षा घरगुती पद्धतीने तयार केलेले हे असे modak तुम्ही नैवेद्यासाठी घेऊन जाऊ शकता. तर मस्त असे हे modak इथं तयार झालेले आहेत. तर ही माझी मोदकाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्समध्ये मात्र नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्ही जर ही माझी रेसिपी घरी ट्राय केली तर तुमचे हे modak कसे झाले ते मात्र कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. तुमच्या अभिप्रायाची मी नक्की वाट बघते. तर सुंदर असे modak झालेले आहेत, एकदम दाणेदार. तर बुंदी न पाडता मस्तपैकी आपण हे बुंदीचे modak इथं तयार केलेले आहेत, खूप छान आहेत. तर अशा छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.